त्यानंतर माजी तालुका प्रमुख संतोषजी आपल्याला उपलब्ध आहेत. त्यानंतर रेश्माताई आंग्रे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! आमदार महेंद्र शेठ थोरवे.
संपूर्ण मतदारसंघामध्ये या चार सव्वा चार वर्षाच्या कालखंडामध्ये जवळजवळ साडेआठशे ते नऊशे कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत राज्य शासनाच्या माध्यमातून या कर्जत मतदारसंघासाठी मंजूर करून आलेला आहे. आणि खालापूर तालुक्यामध्ये सुद्धा आतापर्यंत मोठा निधी आपण देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या संपूर्ण प पंचक्रोशीमध्ये सातगाव पंचायत समिती असेल, या ठिकाणच्या प्रत्येक ग्रामपंचायत, चिंचवली ग्रामपंचायत असेल, ठाणे नावे असेल, मी आता सगळीकडचेच त्या ठिकाणी भूमिपूजन करत येत असताना आत्करगाव ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आपण आता या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी लिस्ट लावलेली आहे की जेवढी विकास कामे या ठिकाणी आपण चार वर्षामध्ये मंजूर केलेली आहेत त्या सगळ्या कामांचं भूमिपूजन लोकार्पण या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि या कामासाठी मोठा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. यामधील दोन महत्त्वाची कामे म्हणजे आत्करगाव गावातील अंतर्गत असणारा हा मुख्य रस्ता, यासाठी चाळीस लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्कार केंद्रासाठी आत्करगावच्या जवळजवळ पासष्ट लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. आणि बाकी छोटी मोठी कामे जी आहेत ती या गावातील आपण दहा लाख, पाच लाख, पंधरा लाख अशी अनेक कामे आपण या ठिकाणी मंजूर करून दिलेली आहेत. अशा पद्धतीने आत्करगाव ग्रामपंचायतीची जी काही विकासाची दृष्टिकोन ठेवून जी कामे मार्गी होती आतापर्यंत प्रलंबित, ती सर्व कामे मार्गी लागतील आणि भविष्यामध्ये सुद्धा आत्करगाव ग्रामपंचायतीसाठी जो जो निधी लागेल तो देण्याचं अभिवचन या ग्रामस्थांना या ठिकाणी मी दिलेलं आहे.